हां, नोकरीला कुणाला लावू?
ते मोठेपणा सांगू नका मला, ह्यातला घातलं त्याला घातलं.
नाही नाही, नोकरी आव हां.
जे खाले असतील, जे कोणी मळून असेल ते गेला असेल, ते इथं
होय की.
हां.
बोलायची गरज नाही मला. तुम्ही हो का, कुणाला नोकरी लावल्या असल्या, कुणाला चांगलं काय केलं असलं तर ते लावा.
हं. मी काय म्हणून लावू? अहो, मलाच नोकरी लाग
हा मग ह्याला घातलो आणि त्याला घातलो काय सांगायला मला? मी खालो असलो, केलो असलो, मी वळून असलो तर जाईल, अजून कोणी जाईल, त्याच्यात काय विषय आहे?
मलाच मलाच नोकरी लागली नाही, मी कुणाला लावू?
विनाकारण उगाच का म्हणून बोलायला दुसऱ्या गोष्टी? तुम्ही तुमच्या कामापुरतं बोला.
मी नोकरी काय म्हणून लावू तुम्हाला? अहो, तुम्ही शाळा शिका, तुम्हाला लागते नोकरी.
ह्याला घातलो, त्याला घातलो, कंडक्टरलाच घातलो, ह्यालाच घातलो, मी काय केलंय का बाबा? मला मी काय केलं असलं तुमचं जर तर मला घाला, नको म्हणला.
कायद्याप्रमाणेच घातलं. अहो, तुम्ही केल्या ना नोकरी, मी काय म्हणून लावू? माझ्या घरची संस्था आहे, माझ्या घरी संस्था आहे काय?
तुमची तब्येत ठीक नाही आणि उगं कसं आहे, बिनकामी उगं बोलण्यात अर्थ नाही.
हं?
आपलं काम आहे,
बरं, काय शिक्षण
सर सर जाऊ द्या हो, सोमवार
प्रामाणिकपणे काम करूया. हो काय
तू थांब.
मंगळवारपर्यंत जाऊ द्या.
शिक्षण संस्था माझ्या घरी आहे
कशाची
नोकरीला लावायला? कुठली नोकरी लावू कुणाला सांगा मला.
कशाची
मला स्वतः नोकरी लागली नाही, मी काय करू त्याला आता?
नाही, बरोबर आहे. नोकरी कुणाच्या हातात आहे हो?
हं?
नोकरी कुणाच्या हातात आहे? बरोबर आहे.
तुम्ही म्हणाल्या की मला नोकरी तुम्ही कुणाला लावल्या काय म्हणून.
अहो, त्यानं काय नाही तर.
ते म्हणणार गेलो मी, तुम्ही जे म्हणाले की नाही ह्याला घातलो त्याला घातलो असं जे म्हणाले की नाही,
हं. माझं कामच आहे ते, मी सामाजिक कार्य करतो.
ह्याला सामाजिक कार्यक्रम म्हणणार <laughs> ह्याला कशाला व्हिडिओ व्हिडिओ करायला लागतो?
हां हां, जे सोयीनं वागणार त्याच्यासाठी होय.
बसा की उगं.
साहेब, आपलं कामच आहे बघा हे.
कशासाठी
मला ज्यानं क्रॉस करल त्याला मी.
तुम्हाला काय क्रॉस केलं मी?
हां, आता तुम्ही म्हणाल्या की
काय क्रॉस केलं?
चला हो, जाऊ द्या.
नोकरी कुणाला लावल्या काय तुम्ही म्हणून, तुम्ही चांगले कामं करा.
कुणा कुणा कुणाचं
मग माझं मी चांगलं करावं कोंगळ करावं ते कोणीतरी बघत असेल माझं काम.
हा, मग चा.
कशासाठी?
आता तुम्ही मी पैसे मागाय गेले आणि तुम्ही म्हणाले तुम्ही चांगलं काम करा, मी काय वाईट केला?
तसं नाही, तुम्ही ह्याच्या आधी काय बोलालात?
हं?
ह्यांना नोकरीवरती हे केलो, त्यांना नोकरीवरती घातलो, त्यांना नोकरीवरती जे काही केलं असेल म्हणून असेल ते जाईल.
हां, मग तुमच्या पोस्ट ऑफिसरनं एका हे केला इथं.
हा हम्म काय लावलं, काय केलं सांगा, काय केलं, काय केलं?